पुढची बातमी पाहूयात. मुसळधार पावसामुळे सध्या भाजीपाल्यांचे दर वाढलेले आहेत. नाशिक बाजार समितीमध्ये भाजीपाल्याची 30 ते 40% आवक झालेली आहे. मेथी, शेपू, पालक, कोथिंबीर महागली आहे. टोमॅटो, वांगी, शेवग्याच्या दरामध्ये सुद्धा प्रति किलो 50 ते 60 रुपयांची वाढ झाली असून नाशिकमधून मुंबईसह सुरतहून गुजरातकडे जाणारा पालेभाज्यांच्या पुरवठ्यामध्ये घट झाल्याचं चित्र आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर सध्या आपल्यासोबत आहे. किरण, याची नेमकी कारणं काय काय आहेत आणि सध्या आता शेतकऱ्यांमध्ये काय भावना आहे?
सिद्धेश, गेल्या काही दिवसांपासून आपल्याला माहिती आहे की नाशिक आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस होतोय आणि याच पावसामुळे भाजीपाला खराब झालेला आहे आणि भाजीपाला खराब झाल्याने जो मार्केट कमिटीमध्ये आवक येतो ते आवक खूप मोठ्या प्रमाणात घटलेला आहे.
हो,
म्हणजे 30 ते 40% आवक जो आहे तो मार्केटमध्ये येतोय आणि म्हणूनच भाजीपाल्याचे दर वाढलेले आहेत. काही भाजीपाल्यांचे दर तरी अगदी 50 रुपयापर्यंत वाढलेले आहेत आणि काही भाजीपाल्यांचे दर अगदी 150 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळते. नाशिक मार्केट कमिटी एक मोठी मार्केट कमिटी आहे. मोठ्या प्रमाणात लिलाव इथं रोज पार पडत असतात आणि नाशिकमधून मोठ्या प्रमाणात भाजीपाला मुंबई आणि गुजरातकडे जातो. त्यामुळे निश्चितच नाशिकमध्ये दर वाढल्यानंतर याचा परिणाम जो आहे तो मुंबईवरती पण होईल आणि मुंबईमध्ये सुद्धा भाजीपाला महागतील अशा पद्धतीचा अंदाज आहे. जोपर्यंत पाऊस थांबत नाही, जोपर्यंत आवक वाढत नाही, तोपर्यंत हीच परिस्थिती राहील अशा पद्धतीची माहिती व्यापाऱ्यांनी दिल्याचं बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आपण पाहतोय मुसळधार पावसामुळे सध्या भाजीपाल्याला मोठा फटका बसलेला आहे.